गुणाकार. पहा, गुणाकार करण्यासाठी मी आखून ठेवले. कोणाकोणाला गुणाकार येतो? येतो, ठीक आहे. कोणाला येत नाही? कधी कधी चुकता. एक, अजून पण तुमच्यासाठी दोन. अजून आपण पुन्हा एकदा समजून सांगतो मी. हां, परत एकदा समजून सांगतो. हां, पहा, आता आपण सुरुवातीला दोन अंकी गुणिले एक अंक. हां, इथे त्रेपन्न ही संख्या घेतली. त्रेपन्न गुणिले आठ. आठ काय आहे?
एक
एकक. तीन काय आहे?
एक
आठ ने कोणाला गुणायचं?
तीन
हा, बोला, कोण सांगतं? आठ त्रिक सांग.
चोवीस.
चोवीस, बरोबर. आठाचा पाढा कोणापर्यंत म्हणायचा?
तीन
तीनापर्यंत. आठ त्रिक चोवीस.
चोवीस.
चोवीस मधले चार एकक हे एककाच्या इथं आणि दोन दशक हे कुठे जाते?
दशक
हातच्याला, बरोबर आहे का नाही? चोवीस आठा पंचे चाळीस. म्हणजे आता ह्या आठने कुणाला गुणायचं? पाच दशकाला स्थानावर. आठने कुणाला गुणायचं?
पाच दशकात.
पाच. आठा पंचे चाळीस.
चाळीस.
चाळीस मध्ये दोन मिळवलं किती होतात?
बेचाळीस.
बेचाळीस. पहा, उत्तर किती आलंय? चारशे चोवीस.
चोवीस.
आता या ठिकाणी एक घर वाढले का नाही? आता जर तुम्ही आखलं नसेल तर असं इकडे लिहा, आखलं असेल तर काय अडचण नाही. पण बऱ्याच वेळा काही मुलं दशकाच्याच घरात लिहितात, तसं काही करू नका. पण आता इथं मला जागा आहे, बरोबर आहे का नाही? तर आता आपण पुढचं गणित पाहूया. पंचवीस गुणिले नऊ. या ठिकाणी कोणाला गुणायचंय? पंचवीसला. कोणी गुणायचंय?
नऊ.
नऊने. हा, बोला, आता नऊ एककाने सुरुवातीला कोणाला गुणायचं?
पाच.
पाच कोण?
पाच एकक.
नवा पाचा
पंचेचाळीस.
इथे किती लिहायचे एककाच्या घरात?
पाच.
पाच. आणि चार कुठे लिहायचे? दशकाच्या घरात, बरोबर आहे का नाही?
हो.
तुम्ही तिसऱ्या शिकलात. आता परत उजळणी आपण करूया. आता नऊ एककाने कुणाला गुणायचे? दोन दशकाला.
दोन दशक.
नऊ दुने अठरा. अठरा मध्ये किती हातच्या मिळवायचे?
चार.
चार. अठरा आणि चार किती झाले? सरळ आपण बोटांचा उपयोग करायचा. एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
बारा.
हा, म्हणजे किती आलं उत्तर?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस, बरोबर आहे का नाही? मग पहा, एक हातचा आपण जास्तीचा आखायचा आहे, बरोबर? आता पुढचं गणित पहा, पुढचं गणित आपण घेऊया. हा, सांगा, पुढचं गणित सांगा.
शहाऐंशी गुणिले पाच.
हा, पुढचं गणित काय घ्यायचं? शहाऐंशी गुणिले पाच.
पाच.
हा, सांगा आता काय करायचंय? बोला, कोण सांगतो पटकन? हा बोल.
पाचने शहाऐंशीला गुणायचे.
बरोबर, पण पहिलं काय करायचं?
पाच एककने सहा एककला गुणायचे.
हा चला, कोण गुणतं पटकन? अरे उरका ना पटकन. पहा, हा बोल ना.
पाच सहा तीस.
पाच आहे तीन, इथं किती लिहायचे?
शून्य.
हातच्याला तीन.
तीन.
आता बोला पुढं काय करायचं, बोला पटकन. हा हा सांग.
पाच एककाने आठ दशकाला गुणायचं.
हा कोण गुणतं? चला पटकन, पण पटकन फास्ट. हा बोल.
पाच पाच आठे चाळीस.
पाच आठ चाळीस आणि हातचा तीन किती झाले?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. किती आलं उत्तर?
चारशे तीस.
चारशे तीस.
तीस.
हा वेदांत सांग पुढचं गणित पटकन.
एकशे चोवीस गुणिले तीन.
अरे दोन अंकी चाललंय ना ते संपल्यावर. हा
पंच्याहत्तर गुणिले अकरा.
पंच्याहत्तर गुणिले अकरा.
अकरा.
आता पहा या ठिकाणी दोन अंक आहे, आहे का नाही? पाच एककाने पाच, पाच एक पाच, पाच सात पाच अधिक. आता पहा हा झाला एककाचा गुणाकार. आता दशकाचा एक पाच. आता इथं दशकाच्या इथं काय करायची, इथं गुणाकाराची फुली मारायची. एक पाच पाच, एक सात
सात.
सात. पहा उत्तर काय ते पहा. पाचाशी पाच, सात पाच बारा, हातचाला एक, सात आणि एक आठ. उत्तर काय आलं?
आठशे पंचवीस.
म्हणजे हे पंच्याहत्तर हा एककाचा गुणाकार, हा पंच्याहत्तर दशकाचा. दशकाचा गुणाकार लिहिताना दशकाच्या घरापासून सुरुवात करायची, एककाच्या घरात फुले मारायची दोन अंकी असल्यावर. आलं लक्षात?
हो.
तीन अंकी गुणिले तीन अंकी पण करता येऊ शकतो आपल्याला, काही अवघड नाही. चला पुढचं गणित सांग.
एक्केचाळीस गुणिले चौदा.
एक्केचाळीस गुणिले चौदा. आता पहा चार एककाने कोणाला गुणायचं?
एक.
पटपट बोला तुम्ही, कळत नाही चौथीला तुम्ही. चार एककाने कोणाला गुणायचं?
एक.
हा चार एक
चार.
चार, बरोबर आहे का नाही? आणि चार एककाने कोणाला गुणायचं आता?
चार दशक.
हा
चार दशक.
हा, चार चौक सोळा.
सोळा.
हा झाला चाराचा गुणाकार. आता एकाच राहिला. इथं एक दशक आहे म्हणून एकाच्या घरात काय रे?
फुली.
हा, एक एक
एक.
एक चार यांची बेरीज करायची.
चार.
चाराशे चार, सहा आणि एक पाच, चार आणि एक पाच.
सात. पाच.
किती आलं उत्तर?
पाचशे चौऱ्याहत्तर.
ठीक आहे नाही? पहा आता पहा आपण पुढचं गणित पाहूया. चला आता पुढचं गणित वाचा, वाच.
अडुसष्ट गुणिले बारा.
आता पहा अडुसष्ट गुणिले बारा. चला कोणी कोणाला गुणायचं? कोण सांगतं? असा
दोन एककानी आठ एककला.
हा अडुसष्ट गुणिले बारा मध्ये सुरुवात दोन एकक आणि आठ एककाला, बे आठ एक
सोळा.
सहा, हात चला.
एक.
हा आता बोला पटकन, दोन आणि कोणाला गुणायचं?
सहा.
हा बे सहा
बारा.
बारा आणि एक,
तेरा.
बरोबर. आता एककाचा गुणाकार झालेला आहे दोन एक. आता दशक, एक दशक आणि कोणाला गुणायचं?
आठ.
एक आठ एक सहा,
आठ. सहा.
किती आलं उत्तर? सहाशे सहा. आठ आणि तीन बोला पटकन किती होतात? पटकन करायचं.
अकरा.
अकरा. हात चाला एक, सहा आणि दोन बोला पटकन,
एक. आठ.
किती आलं उत्तर?
आठशे सोळा.
आठशे सोळा. बरोबर आहे का नाही? आता पहा आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणायचं, तो एक पाहणार आहोत. चल वेदांत सांग गणित.
एकशे चोवीस गुणिले तीन.
एकशे चोवीस गुणिले तीन, हे एकाच अंकाने गुणायचे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं काय अवघड नाही. चला कोण गुणत पटकन? पहा कोण म्हटलं पट हा
तीन एकक तीन एककाने चार एककला गुणायचं.
मग गुणा ना पटकन.
तीन चो तीन चो बारा.
इथं किती लिहायचे?
दोन.
आज चला चला आता कोणी कुणाला गुणायचं बोला पटकन.
एक.
हा
तीन एककाने दोन दशकाला गुणायचे.
गुण बरं.
तीन दुने सहा.
सहा आणि हातचा आहे का?
हो.
किती झाले?
सात.
सात. चला आता पुढं, आता कोणी कोणाला गुणायचं पटकन सांगा. सांग.
तीन एककने एक दशकला गुणायचं.
एक दशक नाही, सांग पटकन.
तीन एककानी एक शतकला गुणायचे.
एक शतकाला कर गुणाकार.
तीन एक तीन.
तीन एके तीन, तीन एककाने एक शतकाला गुणायचंय, बरोबर का नाही?
तीन.
आता हातचा नाही इथं, मग किती आलं उत्तर? तीनशे बहात्तर. चला पुढचं सांगा.
तीनशे सदुसष्ट गुणिले पाच.
तीनशे सदुसष्ट पहा आता का बोला, कोण सांगतं काय करायचं? कोणी कोणाला गुणायचं? तीनशे सदुसष्ट ला पाचने गुणायचं. आता क्रिया कशी करायची बोला पटकन. सांग सौम्या पटकन बोल पटकन.
पाच पाच एककला सात सातने गुणायचं.
सातने गुणायचं का पाच एककाला? बोल.
पाच एककाला सातला गुणायचं.
पाच एककाला सातला गुणायचं, नीट सांग. हा सांग.
पाच एक पाचने सातला गुणायचं.
हा म्हणजे कोण?
पाचने सातला गुणायचं.
बरोबर आहे, पण पाच कोण आहे?
पाच साते पस्तीस.
बरोबर आहे, पण पाच कोण आहे?
एकक.
हा बोल ना तसं मग.
पाच एककाने सात एककाला गुणायचं.
बरोबर आहे, पाच एककाने सात एककाला गुणायचे. चला गुणाकार करूया. पाच सात पस्तीस.
पस्तीस.
पस्तीस ही संख्या आली. इथं किती लिहायची
पाच.
आणि किती हातच्याला द्यायचे?
तीन.
इथं पाच, पाच साते पस्तीस, इथं पाच, हातच्याला तीन. आता काय करायचं बोला, काय काय करायचं ते सांगायचं. बोला. हा सांग.
पाच एककला पाच एककनी सहा दशकला गुणायचे.
हा गुणल्यावर उत्तर आलं का मग काय करायचं अजून?
पाच सहा तीस.
पाच सहा तीस. पुढं काय करायचं?
तीसामध्ये तीन मिळवायचे.
तीन तीन हातचा वेळा हे पण सांगायचं. पाच सहा तीस, तीस आणि तीन तेहतीस. इथे किती आले?
तीन.
तीन. इथं किती लिहायचे हातचा? तीन.
तीन.
चला आता पुढं, म्हणजे पाचने सात एककाला गुणलं, सहा दशकाला गुणलं. आता पाचने कोणाला गुणायचं बाकी आहे? कोण सांगतं? हा सांग राहुल.
तीन.
तीन कोण आहे सांग आदिती पवार.
तीन शतक.
हा बोल, कोणी कोणाला गुणायचं?
पाच पाच एककने तीन शतकला.
मला ऐकायला.
पाच एककने तीन शतकला गुणायचं.
हा गुण
पाच त्रिक पंधरा.
पाच तरी पंधरा लिहू पंधरा.
नाही,
मग काय करायचं?
वर हातचा आहे.
हा हातचा हातचा मिळत सांग ना. पंधरा मध्ये किती मिळवायचे?
तीन.
तीन. पंधरा मध्ये तीन मिळवले किती होतात?
अठरा.
पहा किती आलं उत्तर? कोण सांगतं? हा सांग.
एक हजार आठशे पस्तीस.
ऐका नाही सोपं. चला पुढचं उदाहरण घेऊया.
चारशे आठ गुणिले नऊ.
चारशे आठ गुणिले नऊ.
नऊ.
पहा चारशे चारशे आठ मध्ये चारशे आठ या संख्येला नऊ या एका अंकाने गुणायचे. नऊ एकक आणि आठ एकक यांचा गुणाकार करायचा. नऊ आठ बहात्तर, इथं दोन, इथं चला सात. आता नऊ ने शून्यला गुणायचं. शून्यला गुणल्या उत्तर काय येतं?
शून्य.
शून्य. नऊ शून्य शून्य. पण हातचा शून्य होत नाही. शून्यामध्ये सात मिळालं किती येणार इथं उत्तर?
सात.
सात. आता पुढं नऊ एकक आणि कोणाला गुणायचे? चार शतकाला. नऊ चौक
छत्तीस.
छत्तीस. किती आलं उत्तर? तीन हजार सहाशे बहात्तर.
तीन हजार सहाशे बहात्तर.
चला पुढं.
सहाशे सत्तावीस गुणिले आठ.
सहाशे
सत्तावीस गुणिले आठ.
सहाशे सत्तावीस गुणिले आठ.
आठ.
चला आता आठ एककाने साताला गुणायचं, सात एककाला आठ साते सात आठ छप्पन, आठ साते उलटा गुणाकार तोच येतो.
छप्पन. छप्पन.
आठ साते म्हटलं काय आणि साते आठे म्हटलं काय? आठ साते छप्पन्न, हातचाला पाच, आठ दुने सोळा आणि पाच, आठाचा आठ एकक आणि दोन दशक म्हणजे आठ दुने सोळा, सोळा आणि पाच पटकन करायचं.
सोळा. एकवीस.
इथे किती लिहायचे दशकाच्या घरात?
एक.
एक आणि दोन शतकाच्या घरात हातच्याला जाते. आता दोन शतकाला आठ शतकाने गुणायचं आणि त्यात हे दोन शतक मिळवायचे. आठ सक
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस आणि दोन
पन्नास.
पहा काय आलं उत्तर?
पाच हजार सोळा.
पाच हजार सोळा. कोणा कोणाला कळालं? हा चला पुढचं गणित.
आठशे चाळीस गुणिले चार.
आठशे चाळीस गुणिले चार. चला आता चार एकक आणि शून्य एककाला गुणायचं. चार शून्य झालं.
शून्य.
आता दशकाला गुणायचं. चार चौक इथं सहा, हातचाला एक.
सोळा. एक.
आता चार एककाने चार आठ दशकाला आठ शतकाला गुणायचं. चार आठे बत्तीस आणि एक
बत्तीस. तेहतीस.
तेहतीस. काय आलं उत्तर?
तीन हजार तीनशे साठ.
तीन हजार. चला पुढचं गणित घेऊया.
सातशे सोळा गुणिले सात.
सातशे सोळा गुणिले सात. चला आता आपण फास्ट करूया. सात सहा बरं पटकन. सात सहा
बेचाळीस.
हातचाला सात एके आणि त्यात चार वेळा पटकन.
चार. सात. अकरा.
तसं नाही वेळा सात म्हणजे चार वेळा आठ नऊ दहा अकरा असं पटकन. इथं किती लिहायचे?
एक.
हातचाला सात सात एक एकोणपन्नास आणि एक.
एक. एकोणपन्नास. पन्नास.
काय आलं उत्तर?
पाच हजार.
काय आलं उत्तर सांगा.
पाच हजार.
कळाली का तुम्हाला गुणाकाराची पद्धत?
हो.
आधी कोणाकोणाला येत होतं? येत होतं का नाही? आपण तिसरीला घेतलेत. आज ज्यांना येत नाही त्यांना काय करावं लागणार आहे?
हां बोला.
साडेपाच.
पाढे पाठ करा. दोन ते दहाचे पाढे पाठ जरी असले तरी तुम्ही किती मोठा गुणाकार करू शकता. चार अंकी गुणिले तीन अंकी पण करू शकता. आपण करून पाहू शकतो, आहे का नाही? पहा आता हे कच्च्या वहीत ही गणितं लिहून काढा. चला पटकन. छान.